नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत आहेत की तुम्ही रुद्र आणि अनुजे स्टोरीचे भाग टाकायला इतका उशीर का करताय? खरं तर हे भाग आता खूपच कमी उरलेत आणि खरं तर ज्या आपल्या ह्या लेखिका आहेत त्यांची सध्या एक्झाम्स चालू असल्यामुळे त्या क्वचित कदाचित एक भाग टाकतायत, मग मी तो तुमच्यापर्यंत प्रदर्शित करते. त्यासाठी खरंच मी मनापासून तुमची माफी मागते. जेव्हा हे रेग्युलर्स भाग येतील तेव्हा तर नक्कीच टाकेन, पण आता जे जे भाग आहेत माझ्याकडे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. चला तर मग आजच्या आपल्या भागाला सुरुवात करूया. रुद्र आणि अनुच्या बाळाचं आगमन होणार होतं, त्यासोबत इकडे आता या दोघांचंही लग्नसुद्धा ठरलेलं, घरातल्यांनासुद्धा समजलेलं होतं, त्यामुळे सगळेजण खूप जास्त खुश होते. रुद्रालासुद्धा एक, एक गुड मोठी गुड न्यूज समजलेली होती, त्यामुळे तो सुद्धा खूप खुश होता. चला तर मग आता पुढे बघूया. रुद्र ऑफिसमधून आल्यानंतर त्यालाही एक मोठी गुड न्यूज मिळालेली होती. तो फ्रेश व्हायला बाथरूममध्ये गेलेला होता, तर फ्रेश होऊन बाहेर येतो तर अनु तिच्या पोटावरती हात ठेवून प्रेमाने तिच्या पोटाकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावरती एक मोठी स्माईल आलेली होती. फायनली त्या दोघांचंही स्वप्न आता पूर्ण होणार होतं असं तिच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर वाटत होतं. रुद्रसुद्धा टॉवेलने त्याचा चेहरा पुसत बाहेर येतो आणि त्याचं लक्ष समोर बसलेल्या अनुकडे जातं. तिच्या पोटाकडे बघत होती हे बघूनच रुद्रसुद्धा हसतच अनुच्या बाजूला बसतो आणि तिच्याकडे बघून बोलतो, काय झालंय, अशी का बघत आहेस? रुद्रच्या आवाजाने अनुच भानावरती येते आणि ती पोटावरती हात तसाच ठेवून रुद्रकडे बघते आणि बोलते, अहो मी ना तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, मी आज खूप जास्त खुश आहे. या दिवसाची आपण किती वाट बघत होतो, आपल्याला आपलं बाळ हवं होतं आणि फायनली हे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. आता काही दिवसातच आपलं बाळ आपल्या जवळ असेल. हो, पण अनु आता स्वतःच्या तब्येतीची जास्त काळजी घ्यायची आहे, समजलंय का तुला? ऑफिसमध्ये सुद्धा यायचं नाहीयेस, फक्त घरी बसून आराम करायचा आहेस आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचंय. हो, तुम्ही आणि घरात घरचे आहात ना माझ्यासोबत, त्यामुळे मला कसलीच काळजी नाहीये. अनु हसतच बोलते, बरं अनु, ही एवढी मोठी गुड न्यूज तू तुझ्या आईला कळवलीस का? अहो आजच ही गुड न्यूज भेटली ना, आणि या सगळ्या घाईगडबडीमध्ये मला काही आईला सांगायचं समजलंच नाही आहे आणि तुम्हाला कधीही गुड न्यूज देते असं मला झालेलं होतं. अनुचं बोलणं ऐकून रुद्र हसतो आणि बोलतो, बरं ठीक आहे, रात्री तू अभिलासुद्धा कॉल कर आणि आईलासुद्धा सांग. अहो आई, अभि, त्याचबरोबर वीणाची आई हे तिघेही गुड न्यूज ऐकल्यानंतर खूप खुश होतील, अनु आनंदाने बोलते. दोघे जण बोलतच होते तेवढ्यातच एक सर्वंट तिथे येतो.
आणि त्या दोघांनाही एक निरोप देतो, मॅडम सर तुम्हाला खाली मोठ्या बाईसाहेबांनी बोलवलं आहे. हो आलो, रुद्र बोलतो आणि तो सर्वंट तिथून निघून जातो. आजीने का आपल्याला खाली बोलवलं असेल काय माहिती, जाऊन बघून येऊया, रुद्र बोलतो आणि अनुचा हात पकडून तिला खाली घेऊन येतो. खाली सगळेजण हॉलमध्ये बसलेले होते. आता सानिका, शौर्य, गिरिजा आणि आजी चौघेही मंदिरामधून आले होते. ते तिकडे रुद्र आणि अनुला खाली आलेलं बघून आजी त्या दोघांनाही सोफ्यावरती बसायला सांगतात. तेवढ्यातच गिरिजा हातामध्ये काहीतरी घेऊन येते आणि त्या दोघांच्या समोर उभी राहते. मीठ मिरची हातामध्ये पकडून त्या दोघांची दृष्ट काढू लागते. आमच्या बाळाला आणि बाळाच्या आईबाबांना सुद्धा कोणाची दृष्ट लागायला नको, गिरिजा बोलते आणि हातावरती फुंकर मारून सर्वंटने एका हातामध्ये डब्बा पकडलेला होता, त्यामध्ये त्या मीठ आणि मिरच्या टाकते. त्यानंतर परत दुसऱ्या हातात सुद्धा मीठ आणि मिरच्या परत हातामध्ये घेते आणि परत सानिका आणि शौर्यकडे बघून बोलते, तुम्ही दोघेही पटकन इथे बसा. सानिका अजूनही नीट चालू शकत नव्हती, त्यामुळे ती सोफ्यावरतीच बसलेली होती. शौर्यसुद्धा सानिकाच्या बाजूला बसतो. त्यानंतर गिरिजा त्या दोघांचीही दृष्ट काढते आणि आमच्या या नवीन जोडप्याला सुद्धा कोणाची नजर लागायला नको. दोघांचा संसार आता सुखाने सुरू होऊ दे, काही अडथळे येऊ नको देऊ, गिरिजा बोलते आणि परत हातातलं मीठ आणि मिरच्या परत त्या डब्यामध्ये टाकते आणि तो सर्वंट तो डब्बा घेऊन तिथून निघून जातो. मॉमच तू आमचा संसार नीट व्हावा म्हणून आमची दृष्ट काढलीस, पण काही दिवसांनी आम्हाला सुद्धा बेबी होईल, त्यावेळी सुद्धा तू आमची दृष्ट काढशील ना? शौर्य आता मस्करीमध्येच बोलतो. ते शौर्यचं बोलणं ऐकूनच सगळीच जण हसू लागतात. सानिकाला तर लाजच वाटत होती. ती डोळे मोठे करून आता शौर्यकडे बघत होती. ती तिकडे आजी बोलतात, अरे गधड्या, आधी तुझं लग्न तरी होऊ दे रे. या सानिकाच्या घरच्यांना आधी आपल्याला ही न्यूज सांगायला हवी, घरचे तयार आहेत का ते आधी बघायला हवं. आता आजी बोलत होत्या तेवढ्यातच आता रुद्र बोलतो, आजी मी असं म्हणतोय की या दोघांचं लग्न आपण लवकरच लावून टाकूया, कारण परत अनुला सुद्धा जास्त दगदग होणार नाहीये आणि तिने दगदग केलेली मला आवडणार नाहीये. जरी तिला आराम करायला पण सांगितला तरीही ती काही ना काहीतरी दगदग करतच असणार आहे. ती काही आपलं ऐकत नाही. त्यामुळे शक्य झालं तर या दोन महिन्यातच आपण या दोघांचं लग्न उरकून टाकूया. रुद्राचं बोलणं ऐकून शौर्य पटकन बोलतो, भाई यार पहिल्यांदा तू काहीतरी माझ्या मनासारखं बोललायस बघ. वहिनीची काळजी म्हणून का होईना पण माझ्या मनासारखं काहीतरी तुझ्यामुळे होणार आहे बघ. लवकर आजी तू आता लग्न करून टाक आमचं, शौर्य बोलतो.
तर शौर्य, तुला जास्तच गडबड झालेली दिसते रे. हा मग आजी, होणार ना, किती दिवस झाले मी तुमच्या पाठीमागे लागलेलो होतो, मला पोरगी बघा पोरगी बघा, पण तुमच्याकडून ते अजिबात पॉसिबल झालं नाही. पण बघा शेवटी मीच पोरगी पटवली आणि लाखात एक पटवली. हो हो रे बाबा, धन्य आहात आम्ही. हं? आम्ही म्हणून तुला एवढी चांगली पोरगी मिळाली, आजी बोलतात आणि सगळीच जण हसू लागतात. तेच गिरिजा बोलते, आई मी काय म्हणते, सानिकाच्या घरच्यांना पण उद्याच घरी बोलवूया का? म्हणजे लग्नाची बोलणीही करून टाकूया, त्यांना या दोघांच्या बद्दलही सांगूया, पुढे काय होतंय ते बघूया. आपल्याला आता लवकर घाई गडबडसुद्धा करायला हवी. हो, आणि आपल्याला गुरुजींना सुद्धा उद्याच बोलावं, म्हणजे उद्या आपण लग्नाचा मुहूर्तसुद्धा काढून टाकू, आजी बोलतात. आजी आणि गिरिजाचे बोलणे ऐकून इकडे सानिका आणि शौर्य एकमेकांकडे बघून हसत होते. ते त्या दोघांना सुद्धा जणू लग्नाची घाई झालेलीच होती. ते तिकडे आपले रुद्र आणि अनु सानिका शौर्यचं लग्न आहे म्हणून सुद्धा खूप खुश होते आणि त्याचबरोबर त्यांचं बाळ होणार आहे म्हणून सुद्धा खूप खुश होते. आज देशमुख फॅमिलीमध्ये दोन दोन आनंद होते, त्यामुळे सगळेजण खूप जास्त खुश होते. चला आज मी संध्याकाळी आता सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवणार आहे. आज सगळं काही माझ्या दोन्ही सुनांच्या आवडीचं मी बनवणार आहे. गिरिजा बोलते, आई तुम्ही कशाला त्रास करून घेत आहात, थांबा मी बनवते ना. अनु पटकनच बोलते. तेच अनुचं बोलणं ऐकून रुद्र काही बोलणारच तेवढ्यातच आता सानिका बोलते, नाही नको अनुताई, तू कशाला, तू तर आता प्रेग्नंट आहेस ना, तर तू जास्त त्रास करून घेऊ नकोस, तर मी बनवते काहीतरी. ते सानिकाचे बोलणे ऐकून गिरिजा बोलते, अगं थांबा गं तुम्ही दोघी पण. सानिका तू तुझ्या पायाला जखम करून घेतली आहेस आणि उभं राहता सुद्धा येत नाही आहे आणि तुला अनु तुला नीट काही कामं करून द्यायची नाही आहेत, त्यामुळे तुम्ही दोघेही आता गप्प बसा, जावा तुम्ही दोघेही तुमच्या रूममध्ये आणि तुम्हाला जेवायला खाली बोलवले. आज या दोन मोठ्या गुड न्यूज मला माझ्या दोन्ही सुनांमुळे ऐकायला मिळालेल्या आहेत, त्यामुळे आज सगळं काही जेवण माझ्या दोन्ही सुनांच्या आवडीचंच मी बनवणार आहे. तेच गिरीजाचे बोलणे ऐकून शौर्य बोलतो, असं कसं मॉम, तू बोलतेस मान्य आहे, वहिनी प्रेग्नंट आहे, यामध्ये वहिनीचं क्रेडिट जातं की वहिनीमुळे आपल्या घरामध्ये बाळ येणार आहे, त्यामुळे आपण सगळेजण खुश आहोत, पण दुसऱ्या सुनेने तुला एवढं कुठे खुश केलेलं आहे, त्यामध्ये माझासुद्धा वाटा आहे बरं का. आम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये पडलेलो होतो, फक्त मी माझ्या प्रेमामध्ये पड ती माझ्या प्रेमामध्ये पडलेली नाही आहे म्हणून तू फक्त तिच्याच आवडीचं जेवण बनवणार आहे, माझ्या आवडीचं सुद्धा जेवण बनवतो. शौर्य आता बोलतो, आता सगळेच जण प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचं काही सगळंच पाहिजे असतं नसतं ना, आजी शौर्यच्या डोक्यामध्ये मारत बोलतात. शौर्यचं बोलणं ऐकून सगळीच जण हसू लागतात आणि ते तिकडे गिरिजा बोलते, शौर्य तू आज माझ्या मदतीला किचनमध्ये यायचं आहेस, चल आज तुम्हाला किचनमध्ये मदत करायची आहेस. काय मी? नाही बाई, मी कशाला किचनमध्ये येऊ, मला काही कामं जमतात तर जमत असू दे किंवा नसू दे, तू किचनमध्ये येत आहे, चल बरं पटकन. गिरिजा बोलते आणि शौर्यच्या हाताला हात धरून त्या ओढतच शौर्यला किचनमध्ये घेऊन जातात. शौर्य आणि गिरिजाला किचनमध्ये गेलेलं बघून रुद्र हसतच अनुकडे बघतो आणि बोलतो, अनु चल आपण रूममध्ये जाऊया, तू थोडा आराम कर. अहो मी दिवसभर फक्त आरामच केलेला आहे, त्यामुळे मी आता इथेच बसते ना. अगं पण अनु, रुद्र अनुला काही बोलणार तेवढ्यात आजी बोलतात, रुद्र तिची इच्छा आहे तर तिला इथे बसू दे ना, रूममध्ये बसून बिचारे बोर होत असेल आणि तसेही तू रूममध्ये जाऊन तुझं कामच करत बसणार आहेस, त्यापेक्षा तिला इथे थोडं बसू दे, म्हणजे तिलासुद्धा छान वाटेल. आजींचं बोलणं ऐकून सगळीच जण असंच तिथेच गप्पा मारत बसतात. तिथे बसल्या बसल्या आजी लगेच सानिकाच्या घरीसुद्धा कॉल करून फक्त घरी या उद्या इतकंच बोलतात, बाकीचे ते जास्त काही बोलत नाहीत. आणि सानिकाचा छोटासा आता ॲक्सिडेंट झालेला होता, त्यामुळे सानिकाच्या घरच्यांनासुद्धा सानिकाला बघायचं होतं, तिला परत घेऊन जायचं होतं, त्यामुळे ते सुद्धा उद्या देशमुखांच्या घरी म्हणजे मुंबईला यायला तयार होतात. गिरिजा किचनमध्ये जेवण बनवत होती, शौर्य मात्र आधीमध्ये काहीतरी करत होता, पण त्याची जास्त बडबड सुरू होती. साधारणपणे एक दीड तासाने गिरिजाचा सगळा काही स्वयंपाक होतो आणि सगळीजण एकत्र जेवायला बसतात. गिरिजा बोलली तसं गिरिजाने सगळं काही सानिका आणि अनुच्या आवडीचं जेवण बनवलेलं होतं आणि गिरिजाप्रमाणेच त्या दोघींनाही जेवण वाढत होती, जबरदस्तीने खायला सांगत होती. सगळीजण सानिकाची आणि अनुची दोघींची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेत होते. जेवण झाल्यानंतर शौर्य सानिकाला घेऊन रेवाच्या रूममध्ये जातो. तेच अनु आणि रुद्र दोघेही आता थोडे शतपावली करत घराच्या बाहेर येतात. अहो थांबा, मी ना अभिला कॉल करूनही गुड न्यूज देते. अनु आणि रुद्र झोपाळ्यावरती बसलेले होते. अनु अभिला कॉल करते आणि ही गुड न्यूज देते. ही गुड न्यूज ऐकून अभिला, अभिच्या आईला म्हणजेच अनु आईला आणि त्याचबरोबर वीणाच्या आईला सुद्धा खूप जास्त आनंद झालेला होता. अभि, अनुची आई आणि वीणाची आई ज्या लंडनमध्ये राहत होत्या, हे तिघेही जण आता मुंबईमध्येच एक मोठा फ्लॅट घेऊन देते राहिलेले होते. खरं तर हे सरप्राईज रुद्रनेच अनुला दिलेले होते, त्यामुळे आता वीणाची आईसुद्धा एकटी पडली नव्हती आणि त्यांनासुद्धा एक अभि मुलगा म्हणून का होईना आधार मिळालेला होता.
ते तिघेही त्या फ्लॅटमध्ये खूप छान पद्धतीने राहत होते. त्याचबरोबर रुद्रने तिथे अनुच्या आईचे आणि सगळ्यांचीच काळजी घेण्यासाठी दोन सर्वंटसुद्धा तिथे ठेवलेले होते. अनुनेही एक गुड न्यूज दिलेली होती, त्यामुळे ते तिघेही खूप खुश झालेले होते. त्याचबरोबर अनुने शौर्याच्या लग्नाबद्दल सुद्धा गुड न्यूज दिलेली होती. बराच वेळ रुद्र आणि अनु गार्डनमध्ये येत बसतात आणि परत रूममध्ये जातात. आता मात्र अनु दमलेली होती, त्यामुळे ती रूममध्ये आल्याबरोबर लगेच झोपी जाते. आणि इकडे आपला मात्र रुद्र अनुच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत तिच्याकडे बघत होता. दुसऱ्या दिवशी सगळेजण आवरून खाली डायनिंग टेबलवर जवळ नाश्ता करायला आलेले होते. तेवढ्यातच सगळ्यांच्या कानावरती आवाज ऐकू येतो आणि सगळीजण दरवाजाच्या दिशेला बघू लागतात. दरवाजाच्या जवळ सानिकाचे आईबाबा उभे होते. त्या दोघांना इथे आलेलं बघून सानिका खूपच खुश झालेली होती. ती चेअरवरून उठण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यातच शौर्यसुद्धा उठतो आणि सानिकाला मदत करू लागतो. सानिका शौर्याच्या मदतीने उठण्याचा प्रयत्न करू लागते. तेच त्या दोघांना इथे आलेलं बघून गिरिजा बोलते, अरे सानिकाचे आईबाबा तुम्ही या ना आतमध्ये, दरवाजाजवळच काय उभे आहात? सानिकाचे आईबाबा हसतच आतमध्ये येतात. ते सगळ्यांचा नाश्ता आत्ताच होता आल आलेला होता. त्या दोघांनी आलेलं बघून सगळेजण उठतात आणि हॉलमध्ये जातात. शौर्य सानिकाला मदत करून तिला सोफ्यावरती बसवतो. तोपर्यंत एक सर्वंट त्यांच्यासाठी पाणी आणि नाश्ता घेऊन येतो. बसा बसा, आजी बोलतात. तर कसे आहात सगळेजण तुम्ही? सानिकाचे बाबा सगळ्यांकडे बघतच आता विचारतात. आम्ही सगळेजण एकदम मस्त आहोत, बघा तुम्ही कसे आहात? गाव काय म्हणतंय? आता इकडे आमच्या इकडे पण सगळं काही ठीक आहे बघा. सानूबाळा, पाय कसा आहे तुझा? सानिकाचे बाबा परत सानिकाकडे बघूनच बोलतात. ते सानिका बोलते, हो बाबा, आता मला बरं वाटतंय. सानूबाळा, अशी कशी ग तू चालत होतीस? तुला नीट बघून चालता येत नव्हतं का? आता आपल्यामुळे यांनासुद्धा त्रास झाला ना? सानिकाची आई बोलते. ते सानिकाच्या आईचं बोलणं ऐकून पटकन गिरिजा बोलते, आहो आम्हाला कसला त्रास होतोय? सानिका गुणी मुलगी आहे, आम्हाला तिचा काही त्रास वगैरे होत नाही बघा. सगळेजण असे गप्पा मारत होते. गप्पा मारतच सानिकाचे आईबाबा चहा नाश्तासुद्धा करत होते. आज रुद्राला सुद्धा रविवार असल्यामुळे सुट्टी होती, त्यामुळे त्याला सुद्धा ऑफिसला जाण्याची घाई नव्हती. त्यामुळे तो सुद्धा तिथे सगळ्यांसोबतच बसलेला होता. बराच वेळ यांच्या गप्पा रंगलेल्या होत्या.
ते सानिकाची आई बोलते, सानू बाळा आता पटकन तू तुझा आवर, आपण थोड्या वेळाने निघूया. सानिकाच्या आईचे बोलणे ऐकून आता मात्र सगळीच जण एकदा सानिकाकडे तर एकदा सानिकाच्या आईबाबांकडे बघू लागतात. तर इकडे सानिका परत घरी जाणार म्हणून शौर्यसुद्धा नाराज झालेला होता. अहो काकू, तुम्ही आत्ताच तर आलेला आहात ना, तोपर्यंत तुम्ही घरीसुद्धा निघालात, राहा ना इथे. अनु बोलते, अगं बाळा तुला तर माहिती आहे ना, गावाकडचं सगळं काही सोडून इथे राहणं जमत नाही गं. गावी जनावरं वगैरे असतात. आता सकाळीसुद्धा धारा वगैरे पहाटे पाच वाजता काढून आम्ही गाडीला बसलेलो बघ. आता संध्याकाळीसुद्धा जनावरांच्या धारा वगैरे काढायला आम्हाला वेळेवरती पोचायला हवं. आमची म्हैस ना दुसऱ्या कोणाला धारच देत नाही बघ. सानिकाला घेऊन जाण्यासाठीच आम्ही खरं तर वेळात वेळ काढून आज इथे आलेलो आहे. म्हणलं त्या नादाने सानिकाला सुद्धा आम्ही घरी घेऊन जाऊ आणि तुमची सुद्धा सगळ्यांची भेट होईलच. आता तुमचं कारण आहे, तुम्हाला घाई गडबड आहे, तर आम्ही तुम्हाला राहा म्हणून फोर्स नाही करणार, कारण प्रत्येकाची कामं असतातच. पण दुपारी जेवण करून तरी जावा. हवं तर तुम्हाला सोडायला आमची गाडी येईल, पण तुम्ही न जेवता जाऊ नका, गिरिजा बोलते. घरातले सगळीजण जेवून जावा जावा असा फोर्स करत होते. त्यामुळे सानिकाचे आईबाबासुद्धा दुपारपर्यंत तिथे बसायला तयार होतात. नाहीतर त्यांना सानिकाला घरी घेऊन जायची घाईच होती. किचनमध्ये सर्वंट जेवण बनवत होते, तेच तिकडे सगळेजण एकमेकांशी छान गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता सगळेजण आता एकमेकांकडे बघून खाणाखुणा तर करणं सुरूच होतं, पण ती मात्र सानिकांच्या आईबाबांच्या नजरेमध्ये येत नव्हती. सगळीजण आजींना खुणावून बोल ना बोल ना असं सांगत होते. तेच विषय काढता काढताच आजी बोलतात, तुम्हा दोघांना आम्हा सर्वांना काहीतरी सांगायचं आहे आणि त्याचसाठी आम्हाला तुमची परमिशनसुद्धा हवी आहे. आजीने अचानक विषय काढलेला होता, त्यामुळे इकडे मात्र सानिका आणि शौर्यच्या हृदयाचे ठोके आता वाढलेले होते. आता सानिकाचे आईबाबा काय बोलतात काय नाही त्यामुळे त्यांना थोडी भीतीच वाटत होती. तेच आजींचे बोलणे ऐकून सानिकाची आई बोलते, काय झालं आहे आजी, काय बोलायचं आहे तुम्हाला? हे बघा, खरं तर एक महत्त्वाच्या गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला इथं बोलवलेलं आहे. नाहीतर सानिका लवकर इथून जावावी असं तर आम्हाला अजिबातच वाटत नाही. आणखीन सानिका इथे राहील तर या मला काही हरकत नाही, पण या विषयावरती लवकरात लवकर बोलणं खूप गरजेचं होतं. म्हणूनच आम्ही तुम्हाला काल फोन करून तुम्ही इकडे या असं सांगितलं.
आजींचं असं कोड्यातलं बोलणं ऐकून सानिकाचे बाबा चेहऱ्यावरती थोडे नाराजगीचे एक्सप्रेशन दाखवतात. काय झालं आजी? आता इकडे मात्र काही टेन्शनचं कारण आहे का? काही प्रॉब्लेम झालेला आहे का? अरे नाही रे, प्रॉब्लेम वगैरे काही झालेला नाही आहे, पण आम्ही आमच्या शौर्याच्या लग्नात बघत आहोत आणि त्यासाठी आम्ही तुमची मुलगी म्हणजे सानिकाला पसंत केलेलं आहे. तुम्हाला आमचं शौर्य तुमचा जावई म्हणून पसंत आहे का? आजींनी अचानकच मुख्य विषयाला हात घातलेला होता. तेच आजींचे बोलणे ऐकून सानिकाचे आईबाबा दोघेही जण पटकन जोरात ओरडतात, काय? त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून बाकीचे मात्र आता हे दोघे नक्की काय बोलतील याचीच वाट बघत होते. सगळ्यांनाच आता आतुरता लागलेली होती की हे नक्की काय बोलतील, त्यांची या लग्नाला सहमती असेल की नाही. तेच त्या दोघांचे एक्सप्रेशन बघून आजी बोलतात, हे बघा, तुम्ही दोघे अजिबात चुकीचा विचार करू नका. तुमची सानिका आमच्या घर घरी सुखाने नांदेल. सानिकासारखी गोड गुणीच मुलगी आम्हाला शोधून सुद्धा सापडणार नाही आणि आपले तसे नातेसंबंध सुद्धा चांगले आहेत. आजी, आपले नातेसंबंध चांगलेच आहेत, पण हे कसं काय होऊ शकतं? हे नातं नाही जुळू शकत, सानिकाचे बाबा बोलतात. आता मात्र सानिकाच्या बाबांचं बोलणं ऐकून सगळेजण नाराज झालेली होती. तेच आजी मात्र नाराज न होता समजवण्याचा प्रयत्न करत बोलतात, नातं न जमण्यासारखं काय झालंय? काय हरकत आहे नातं जमायला? आजी, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही गावाकडची गरीब माणसं आणि तुमची या मुंबई शहरात, मुंबई शहराच्या बाहेरसुद्धा खूप मोठी ओळख आहे. मग तुम्हाला आमची साधी मुलगी सून म्हणून कशी काय चालेल? तुमच्या शौर्यासाठी तुम्ही एखादी चांगली मुलगी लग्नासाठी बघू शकता, एखाद्या मोठ्या घरातली संस्कारी. सानिकाच्या आईचे बोलणे ऐकून आता मात्र अनु बोलते, काकू, लग्न ठरवताना बाकीचे बघत असतील श्रीमंत घरातल्या मुलगी, मोठ्या घरातील मुलगी, पण या घरी मात्र तसं नाही आहे बरं का. आता मी सुद्धा एकदम गरीब घरातलीच आहे ना, माझी तरी कुठे परिस्थिती होती? काहीच परिस्थिती नव्हती असंही मी म्हणेन, पण या घराने माझ्या फॅमिलीला सुद्धा खूप सपोर्ट केला आहे आणि मलासुद्धा खूप सपोर्ट केला आहे. या घरामध्ये आल्यापासून ना कधीच मला असं जाणवलं नाही आहे की मी गरीब घरातून इथे आलेली आहे आणि तशी मला कधी वागणूकसुद्धा घराच्या कोणीही दिलेली नाही आहे. त्यामुळे आमच्या शौर्यभाऊजींसाठी एखाद्या मोठ्या घरातील श्रीमंत घरातील मुलगी बघण्याचा प्रश्नच नाही येत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संस्कारी, मग सानिकासुद्धा संस्कारीच आहे ना. गावाकडच्या मुलींना संस्कार असतात आणि तुम्ही तिला चांगले संस्कार दिलेले असणार आहेत, आम्हाला माहिती आहे. शहरातल्या मुलींना उलट वागायचं कसं, बोलायचं कसं, कसं राहायचं कसं माहिती नसतं, पण गावातल्या मुलीला माहिती असतं. आणि कितीतरी दिवस झालं आम्ही सानिकाला बघतच आहोत की, म्हणूनच आम्हाला सानिका आवडली, म्हणूनच आम्ही आमच्या शौर्य भाऊजींसाठी सानिकाची मागणी घालत आहोत.
अनुचे बोलणे ऐकून आता मात्र सानिकाच्या आईबाबांना काय बोलावं ते काही समजत नव्हतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.